अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. भगवान दत्तात्रेयांच्या चरणी नतमस्तक होऊन आपणा सर्वांच्या हृदयस्थ असणाऱ्या परमेश्वराला नमस्कार करून आपण सर्व साधक, श्रोते, गुरुचरित्राचे वाचक, गुरुचरित्राची उपासना करणारे सर्व दत्तभक्त यांच्या चरणी मी नतमस्तक होतो. या गुरुचरित्राच्या अभ्यास चिंतन मालेमध्ये आपण गुरुचरित्रातल्या 19वा अध्याय बघितला, त्याचा अभ्यास केला, चिंतन केलं आणि गुरुचरित्रात नसणारी एक कथा आपण बघितली की आमचे वाडीचे पुजाऱ्यांचे जे पूर्वज होते भैरमभट जेरे यांना दत्त महाराजांनी, नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी आपल्या मनोहर पादुका देऊन यांची पूजा करण्याकरता पुजारी नियुक्त केलं. श्रवणम कीर्तनम विष्णो स्मरणम अर्चनम वंदनम सख्यम दास्यम आत्मनिवेदनम अशी 9 प्रकारची नवविधा भक्ती आहे. या नवविधा भक्तीमध्ये या भैरमभट जेरेनी वंदन नावाची भक्ती केली आहे 12 वर्ष आणि ती साधना जेव्हा पूर्ण झाली त्यावेळी श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी त्यांच्यावर कृपा केली आणि आपल्या अक्षय पादुका, मनोहर पादुका त्यांना दिल्या आणि त्यांचं पुजारीपण त्यांना दिलं. पुढं त्या भैरमभट जेरेना एक मुलगा झाला महाराजांच्या वराप्रमाणे आणि त्या मुलाला पुढे 4 मुलं झाली. तो आमचा पुजाऱ्यांचा हा जो वंशवृक्ष आहे हा 4 मुलांचा वंशवृक्ष आहे, म्हणून याला 4 फडे असं म्हणतात. एक एक मुलाच्या वंशजांनी एक एक वर्ष सद्गुरु पादुकांची सेवा करायची असा हा नियम. त्याप्रमाणे आम्ही पुजारी लोक या मनोहर पादुकांची पूजा करतो. ध्यानाच्या श्लोकामध्ये चिंतामणी गुरोः पादो दुर्लभो भुवनत्रये असं आपण म्हणतो. या गुरुपादुका काय आहेत तर मनोहर पादुका आहेत, म्हणजे मनाचं हरण करणारे.
हरण करणे म्हणजे काय, तर जबरदस्तीनं काढून घेणे, याला हरण करणे असं म्हणतात. एखादी वस्तू मी तुमच्याकडून हरण केली म्हणजे काय, तर तुमच्या मनात नसताना मी तुमच्याकडून काढून घेणं, याला म्हणतात हरण. कारण जोपर्यंत परमेश्वराला आपण मन देत नाही तोपर्यंत परमेश्वर कृपा करत नाही. भगवद्गीतेमध्ये अर्जुनाला सांगताना देव सांगतात की मय्येव मन आधस्त्व मयि बुद्धिं निवेशय निवशस्यसि मय्येव आता ऊर्ध्व न संशया. तू मन मला तुझं मला दे. आणि सगळ्यात देण्याला अवघड गोष्ट कुठली असेल तर ती मन आहे. मन आपण देऊ शकत नाही, परंतु या मनोहर पादुकांच्या समोर येऊन आपण उभारलो की परमेश्वर मन आपलं काढून घेतो, आपल्याकडे मनाचं हरण करतात आणि आपल्यावर कृपा करतात. आपलं मन असू दे अगर नसू दे, त्या पादुकांच्याकडे बघितलं की मनाचं हरण होतं, परमेश्वर मन काढून घेतो, आपल्या चरणी लावतो. असे एक अद्भुत स्थान नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी या ठिकाणी निर्माण केलं. या पादुका कशा आहेत, तर या पादुका चिंतामणी आहेत. चिंतामणी म्हणजे काय, तर मनात कुठलेही चिंतन आपण करू दे, कुठल्याही वस्तूचं चिंतन करू दे, ताबडतोब ती वस्तू आपल्याला प्राप्त होते, ते चिंतामणी ज्याच्याजवळ असेल त्याला. तर सद्गुरु पादुका म्हणजे काय आहेत, तर चिंतामणी आहेत. मनातल्या सर्व इच्छा या पादुकांच्या मुळे पूर्ण होतात. फक्त विषय असा आहे की आपण काय मागायचं. त्या सद्गुरु पादुकांच्या जवळ गेल्यानंतर भौतिक विषयांचं जर आपण चिंतन करायला लागलो तर भौतिक विषयच आपल्याला मिळतील, परंतु हे भौतिक विषय कधी न संपणारे. एक कुलकर्णी नावाचं दाम्पत्य पौर्णिमा करत असे. दर पौर्णिमेला मंदिरात आम्ही गेलो की आम्हाला ते भेटत, नमस्कार करत. मी त्यांना एक दिवस विचारलं की एवढे वर्ष मग तुम्ही पौर्णिमा करता, काय आहे मनात इच्छा? तर ते म्हणाले की मुलाला नोकरी नाही आहे, नोकरी लागावी याकरता आम्ही पौर्णिमा करतोय. काही दिवस गेले असतील, एका पौर्णिमेला ते गाठ पडले, त्यांनी हातावर पेढा ठेवला की मुलाला नोकरी लागली. पुन्हा एक 2-3 पौर्णिमा गेल्यानंतर पुन्हा हे पौर्णिमेला दिसले. म्हटलं अहो, म्हटलं आता तुमच्या मुलाला नोकरी लागावी म्हणून तुम्ही पौर्णिमा करतो, तर आता नोकरी लागली, म्हटलं आता काय? तर म्हटलं आता लग्नाचं बघा लागलोय, लग्नाचं काय जमना, मुलाच्या लग्नाचं व्हावं म्हणून पौर्णिमा करावं लागली.
काही दिवस पौर्णिमा गेल्यानंतर पुन्हा एका पौर्णिमेला मंदिरामध्ये भेट झाली. म्हणले मुलाचं लग्न ठरलं आणि अमुक तारखेला विवाह कार्य आहे. पुन्हा एक 5-6 महिने गेले असतील, वर्ष गेला असेल, पुन्हा हे पौर्णिमेला भेटले. अजून काय इच्छा आहे? <clears throat> ते म्हणाले आता नातू पाहिजे. नातू झाला तरी अजून पौर्णिमा करता येतच. हे कधीही न संपणार आहे. हे जर तुम्ही मागायला लागला तर ते देतील, कारण ते चिंतामणी आहेत. मनुष्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करण्याकरता ते इथं बसलेले आहेत. मग आपण मागायचं काय त्यांच्याकडं? ह्या वस्तू मागायच्या काय? आपण न मागता सुद्धा या पूर्ण होणारच आहेत. केव्हा ना केव्हा तरी मुलाला नोकरी लागणारच आहे, केव्हा ना केव्हा तरी मुलाचं लग्न होणारच आहे, त्याला मुलं होणारच आहे. परंतु या पलीकडे जीवनाचं काहीतरी लक्ष पाहिजे का नको आपलं? परमेश्वर प्राप्ती व्हावी, परमेश्वराचं दर्शन व्हावं, या मनुष्य जन्माचं सार्थक व्हावं, ही मागणी देवाकडे मागायला पाहिजे का नको? कारण तो इतका शक्तिशाली आहे की त्याच्या समोर जाऊन आपण इतकी किरकोळ गोष्ट मागायची का? एक राजा आपल्या प्रधानाला घेऊन शिकारी करता गेला. शिकारी करता गेला, शिकारीच्या वेळा रस्ता चुकला, पाणी नाही, भूक लागलेली, तहानेनं व्याकुळ झालेला, भुकेनं कासावीस झालेला, रस्ता सापडत नाही, काय करावं, संध्याकाळची वेळ. तोपर्यंत एक गुराखी, एक मेंढ्या चरणारा तो मेंढपाळ त्यांना दिसला. हे दोघंही त्याच्याजवळ गेले. त्याला म्हणाले, अरे बाबा तुझ्याजवळ पाणी आहे का? तर तो म्हटला आहे पाणी. भोपळ्याचा तुंबा होता, त्या भोपळ्याच्या तुंबातून पाणी काढून राजाला दिलं. राजाला बरं वाटलं. भुकेनं कासावीस झालेला, त्यानं आपली शिदोरी उघडली, एक भाकरी प्रधानाला, एक भाकरी राजाला दिली, त्याच्यावरती चटणी. भुकेनं कासावीस झाल्या असल्यामुळं ती भाकरी सुद्धा राजाला गोड लागली. राजा प्रसन्न झाला. राजा प्रसन्न झाला. तो मेंढपाळाला म्हणतो, माग म्हटले तुला काय पाहिजे, तुला काय पाहिजे माग म्हटल्यावर तो म्हणतो की महाराज तंबाखू आहे, त्याच्यावर चुना नाही आहे, थोडासा चुना असला तर द्या म्हटले. बराच वेळ तंबाखू खाल्लेली.
राजाकडे काय मागायचं? तंबाखूवर चुना मागायचं काय आपण? राजाच्या ऐश्वर्याला साजेस काहीतरी मागायला पाहिजे का नको? तसं हा परमात्मा आहे, संपूर्ण जगताचा मालक आहे, जगताचा राजा आहे, तो द्यायला बसलाय. पण आपण त्याच्या समोर जाऊन काय मागायचं? एकदा तरी त्या परमेश्वरासमोर असं जाऊन म्हणा की देवा, तू खूप काही आम्हाला the less, आम्ही समाधानी आहोत, देवा आता फक्त आमच्यावर कृपा कर, बाकी काही नको. एकदा तरी मागून बघा किती आनंद होतो आपल्याला. कारण सगळं जे दिलेलं आहे ते परमेश्वरानंच दिलेलं आहे. येताना आपण काहीच आणलेलं नाही आहे, परंतु आज सगळं काही जे आपल्याकडे आहे ते सगळं परमेश्वरानं दिलेलं आहे. आपलं काहीच नाही आहे, हे सगळं त्याला परत देऊन जायचं आहे. आपलं जीवन सुखकारक व्हावं याकरता या सगळ्या वस्तू परमेश्वरानं आपल्याला दिलेल्या आहेत. परंतु तरी सुद्धा तिथं जाऊन मागण्याशिवाय आपण दुसरं काहीच करत नाही. म्हणून त्या जरी चिंतामणी असल्या, आपल्या मनातल्या सगळ्या चिंता दूर करणाऱ्या असल्या, मनात चिंतन केलेलं सर्व काही प्राप्त करून देणाऱ्या त्या पादुका असल्या, तरी सुद्धा आपण काय मागायचं हे आपण मनामध्ये ठरवायला पाहिजे. कारण त्यांच्या ऐश्वर्याला त्या सम्राटासमोर जाऊन, जगाच्या सम्राटासमोर जाऊन आपण जेव्हा मागतो तेव्हा त्याच्या ऐश्वर्याला साजेस असं काहीतरी मागायला पाहिजे. आणि ते जर आपण मागू तर ते दिल्याशिवाय राहणार नाही. परंतु होतं कसं, या भौतिक सुखामध्ये आपण इतके गुंगून गेलोय की जे मानवी जीवनाचं लक्ष आहे ते लक्ष कधीच दृष्टिक्षेपात येत नाही. हे दृष्टिक्षेपात यायला पाहिजे. याकरता त्यांच्याकडे मागतानाच आपण असं मागूया की देवा आमच्यावर कृपा कर, आमच्या मानवी जीवनाचं सार्थक होऊ दे. या जन्म मरणाच्या या संसार परंपरेत आम्ही गुंतून गेलोय, गुरफटलोय, यातून आम्हाला मुक्त कर. ते निश्चित देतील आपल्याला, आपल्याला निश्चित देतील. तर चिंतामणी गुरव पादव, अशा चिंतामणी या अक्षय पादुका श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी या ठिकाणी स्थापन केल्या. आम्ही पुजारी लोक महाराजांनी ज्याप्रमाणे भैरमभट जेरेंना सांगितली पूजा, त्या पूजा पद्धतीप्रमाणे रोजच्या रोज आम्ही या ठिकाणी सेवा करतो आहोत. आणि परमेश्वराच्या कृपेनं, दत्त महाराजांच्या कृपेनं एकदम सुखात आणि समाधानात आम्ही आहोत. कारण ही दत्त महाराजांची राजधानी आहे. सगळ्या दत्त क्षेत्रामध्ये हे राजधानीचं क्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे.
गुरुचरित्रात नसलेली, <clears throat> गुरुचरित्रकारांनी सांगितलेली नसलेली आणखी एक लीला, आणखी एक कथा आपण बघायची आहे. परंतु या ठिकाणी आपण थांबूया आणि पुढच्या भागामध्ये ही जी कथा आहे की जी गुरुचरित्रकारांनी सांगितलेली नाही परंतु ती या ठिकाणी घडलेली आहे, जरी गुरुचरित्रामध्ये आलेली नसली तरी श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराजांनी आपल्या स्त्री शिक्षा या ग्रंथामध्ये ही कथा सांगून ठेवलेली आहे. ती कथा आपण पुढच्या भागामध्ये त्याचा अभ्यास करू, चिंतन करू. या ठिकाणी मी माझ्या वाणीला विराम देतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.